नमस्कार, माझं नाव भावेश प्रदीप गोनबरे आणि मी रत्नागिरीहून आहे. सुमनसुत फाऊंडेशन आयोजित काव्यलेखन स्पर्धा आणि या स्पर्धेमध्ये खुल्या गटातून मी सहभागी झालेलो आहे. नुकतीच आपला महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या राज्याभिषेक सोहळ्याला 350 वर्ष पूर्ण झालेली आहेत आणि म्हणूनच मी ही कविता महाराजांच्या चरणी अर्पण करतो. कवितेचं शीर्षक आहे भगव्याची साद. बहु झाले राजे असंख्य होतीलही, बहु झाले राजे असंख्य होतीलही, परी नच मिळे ऐसा राजा जैसा आमचा शिवबा. काय वर्णावी ख्याती त्यांची, काय वर्णावे गुण, काय वर्णावी ख्याती त्यांची, काय वर्णावे गुण, याहो राजे जन्मा पुन्हा येते अधूनमधून, याहो राजे जन्मा पुन्हा येते अधूनमधून. वाट पाहतो भगवा इथला, इथल्या लाख मशाली, वाट पाहतो भगवा इथला, इथल्या लाख मशाली, चंद्रकोर ही उमटू दे पुन्हा अवघ्या महाराष्ट्राच्या कपाळी, चंद्रकोर ही उमटू दे पुन्हा अवघ्या महाराष्ट्राच्या कपाळी. जीर्ण झाले गडकिल्ले त्यावर फिरणंही झालं अवघड, जीर्ण झाले गडकिल्ले त्यावर फिरणंही झालं अवघड, उरल्या तुमच्या आठवणी फक्त राजा इथे कुणी ना धड, उरल्या तुमच्या आठवणी फक्त राजे इथे कुणी ना धड. राजे पुन्हा नव्याने जन्मा येण्याची हीच ती खरी वेळ आहे, राजे पुन्हा नव्याने जन्मा येण्याची हीच ती खरी वेळ आहे. तुमच्या भगव्याच्या अस्मितेचा इथे कुणाना स्पर्श आहे, तुमच्या भगव्याच्या अस्मितेचा कुणाना स्पर्श आहे. म्हणूनच राजे घ्या पुन्हा जन्म, म्हणूनच राजे घ्या पुन्हा जन्म, इथला कातळ पाझर फोडत आहे. म्हणूनच राजे घ्या पुन्हा जन्म, इथला कातळ पाझर फोडत आहे. पुन्हा एकदा शिवराज्याची आर्तसाद भगवा घालत आहे, पुन्हा एकदा शिवराज्याची आर्तसाद भगवा घालत आहे. धन्यवाद.